काय दादी?
गाड्या बाया ध्यानात येते दिफान ताणते ती बाया.
कुठलं गाडी?
होय बाबा, ही मोटरसायकल.
होय.
होय बाय, इकडं आल्या गाड्या मोहरनं रिक्षा मागणी टरक काय बी बा ती समज जाऊ देती बाई, मग हालती.
हां. होय.
त्या आकडावर ठेसकाळला होता.
होय.
होय की, म्हणलं अजून लांब आहे आकडावाले, तर वर पडला का आता तोंडावर.
हां.
तर
बघ बाया, काळजी घेत जा. तुला मी का नाही भेळ भत्ता का नाही गाडा टाकून देते एक. हम्म?
हा
काय लय नाही एक पत्र बित्र मारू, पानं हे मारू, पुढं शेड काढू.
आज पडेल ते कडू आणते, आम्हाला उभा करीत नाही, आम्हाला माहीत नाही. मागणी येऊन गेलं कसं होऊन.
आपण मेहनत करतोय दादी सगळीकडं. आपण काय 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 मेहनत करतोय आपलं.
हा, थोडं उगं उईस चांगलं झालं, मोहर सरलं की लगेच कसा गाडीचा गुन्हा पाडावा.
हा.
त्याच्या मापाची आहे त्याची मोती ही असं इथं.
कपड.
हा, काल तिने काढून ठेवली ती.
होय.
हा,
मध्ये पाणी आहे बघ ना.
जार मध्ये पाणी आहे व्हय.
एक दीड रात्र त्याला.
अरे
अजून बा एक दीड बा का आता येते सकाळ.
एक दोन पर्यंत संपवते झाड.
अरे मांजर काय करते ती ग?
कुठे येते गवतावर
जरा मग
लका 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 लका. थांब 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 थांब
तिकडे दे, इकडे दे. हम्म, हम्म, इकडे दे.
थांब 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 थांब.
तर हा का फिरायची गवता विहीर
हिरवं चार आहे पण ती दोन दिवसात पिवळं पडतंय. ए मन्नीच्या पोलांनो काय करताय ले? ए पोलांनो चला चला, दुधू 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 दुधू.
म्हणून गेली मोरून
या या
झालं, भुका
आता.
या.
लागल्या ह्याला.
हा चौक आहे होत नको, चौक झाकून ठेवलंय,
दूध प्या दूध प्या दूध दूध दूध.
झाकून ठेवलंय.
मन्नीच्या पोलांनो या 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 दूध प्यायला.
का दुपारचे परा का इळबळ का पिनाची झाकून ठेवायचं.
दूध होय, दूधच का?
इतकं वतलंय वा.
कुठं आजी ठेवलं होय?
दूध प्या दूध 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 दूध.
गप नाही
आलं आलं दूध आलं दूध आलं. ह्याला एकट्याला भूक लागली तर आली बाकीचे.
झाला जर आपण गप आता हाय का त्याला येळ बापत
तर ते कसं बघतंय, तर ते कसं बघतंय तिथलं. आता
आता हारगाचीला पिलं म्हणजे संपून जाते.
त्याला काय झालंय? खाली उतरा नाही काय? ह्या बाग
गप हा अशी करते बघ कोणत्या बी कामाला सुद्धा.
लात का दिली तू?
हा,
लात का दिली? मला माहित आहे तू मुद्दाम व्हिडिओ चालू आहे म्हणून लात दिली.
हम्म कसं खोटेपणाला करायचं तसं
व्हिडिओचा विषय नाही, त्यानं हाकलाय.
बघ की ग दादी, किती खोटापणा खोटापणा केला त्यानं.
नसन खावडा
मी नसन कवडी काय, मी नसन कवडी.
गप ग बरं उठ बरं.
आजीच्या डोक्यात लय बसती. आजी म्हणती मला बघितलं तरी डोकं फिरत हिज. आजी असं म्हणती.
ती काम तशी करते.
हम्म.
दादी ते आरतीचा राग येतो तुला.
मला काय म्हणते या ह्या पोरीला हम्म.
चांगलं अहो जेवायचं तास आपण स्वतःला.
थांब की.
मला काय म्हणते या ह्या पोरीला बघितलं तरी राग येतो, माझ्या मस्तकातच बसती ही पोरगी.
होय दादी, काय ग
अरे
चहा साखर आणली, पिलांना दूध ठेवलं आणि चहा केला.
हो खाली होत तिला देवाच्या काठीवर ठेवलं.
हाय, तिथल्याच पैशाचा चहा केला, मंदिरांना दूध आणलं.
दादी, आरतीचा लय राग येतो तुला.
आप तू देवनार
कपाळातच बसती म्हणा.
काय काय चुकते ग आरती?
देवा आणि ते किती पोळ्याची कामं मी बघते, लय भारी.
हा
बिल्डिंगमधली बंगल्यामधली.
हा
आता आम्ही फिरणीवर राहतो, समजा माहिती होतं त्याला. रानात जागायला काय माहिती आहे.
एक दिवशी तर काय झालत, मी आणि शंभू येत बसतो बर का इकडून, आणि आजीला कोण आमच्यासारखं वाटलं आणि घरी येऊन काय म्हणती मम्मीला, ही पोर इकडं कुठं फिराय आलती, कुठं जायचे,
हम्म हा
हम्म ठीक आहे.
कुठं तिकडं लांब लांब कुठं तरी तिकडं गावाचं नाव सांगितलं.
हो
ही ही लय त्रास देतो मला, मला सकाळ सकाळ मुतलाय पॅन्टीवर.
तर काही काही आवडतंय की आवडतंय की असं झालं
हा मग काय आहे तर.
लोक बाया बाबाने फास घेतला, ह्या बाबाने फास घेतला
हा
की बाया.
जीवाला उदार झालेली असते ती, टेन्शन टेन्शन.
होय बाबा, एवढं जागतंय समजा जोगत्याने वाटून घेतलं.
पण पाच बीस घ्यायच्या ऐवजी मला हे म्हणायचंय जायचं कुठतरी लांब निघून.
साड्या चोळ्या समजा जोगत्याने वाटून घेतलं.
हा
साड्या चोळ्या सुद्धा वाट वाटून घेतलं, देत नव्हते.
त्योक देव बापा लोकांनी अल्ला का.
हो त्यांची तीच डाग दागिने समजा वाटून घ्यायचं.
होय.
हा बघा आजीला, आजीनं चहा प्याला.
लाका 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 भांडण मनीच्या पोरांना काय लावलंय भांडण तुम्ही?
मग काय ईस काटलं नाही बांध बांधले म्हण बरं आहे.
<laughs> हे बघ हे बघ
मने मने
उठ उठ घड्या घालून घड्या घालून समजा देऊन टाकू बाय उद्या आणि पालखी बी
टोलावानी उड्या मारत चालले ती की. हे बघ
मने
यायची. लवकर उठायची मेहनत, कवा पाणी येईल तवा समजा समजा धुवून टाकते बाबा.
उद्या सुटणार आहे पाणी.
तुडू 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 खत करून पाय देऊन पिळायचं नव आपण सगळीच.
कोण तू? हा हा
बबी जाती तर कॉलेजला.
हा उद्या सोमवार आहे.
त्याची टाय हुडकून ठेव.
आता मग जेवण पोरगी चाल शाळेत म्हणलं कसं
कसं आहे जवान पोरगी बर का, कॉलेजची पोरगी नाही, जवान पोरगी.
दादी
मग ताकद आली आपल्याला काय
ओयो ओयो मम्मी,
ओय
करावं
अर देवा वाला
शपथ हो दादी हो.
माड्या
आता आम्हाला.
काय करतेल त्याचा नियम नाही मांजर.
लय विचित्र आहे ती.
पाटी भाकरी या वाळू ठेवली त्या.
होय मग रोज राणीला ठेवत जा की दादी, तिच्या अंगी तरी लागल की.
आता ती बाजरीचं मनेक टाकू नका.
आजपासनं तिसरा महिना लागतोय, उद्यापासनं राणीला.
त्या बघ मम्मी त्या आंब्यात
बघत बघत आठ महिने संपले की दूध पियेंगे हम तो दूध पियेंगे.
आमचा नाही बघत बघत जात. शाळेचा ट्रेस्ट काय कमी असतो काय ट्रेस्ट.
अरे तुम्ही काय लावलाय मांजराच्या पिल्लांना? हे बघ आई शपथ, हे बघ आई शपथ,
तिथं कुठं दाखवलं आणखीन बघ ती कसलं डोळं गोल गोल करत आहे.
आता बघ, हे बघ.
ती माझं बघायची तोंडाकडे.
हा ही खेळत असताना
हाय का नाही मनी इथं झोपायची
बघत बसायची का नाही गाय?
हा माणसाकडे सुद्धा बघत होती आपल्याकडे.
होय अग, होय अग. कुत्र जिथं दिसल तिथं मी त्याला मारतच ती मारतीच, अजून मारती.
नको बाय गुंडला रांडा आहे त्या त्याच्यावर ती कडू जाऊ.
आहे तो गवत इसकटाय लागलं ती गवत इसकटाय. चव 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 त्याचा पाय चव चव.
तुम्ही आम्ही बघितलं सांगते ती.
या बघ आयुष्यपत तो खेळ चालला आयुष्यपत.
होय
गप गप कशाला घेतला आता ते टावेल तिथं लोळ तिथं लोळ.
या बघ चौघांचा कसा चाललाय तमाशा.
कसं हाय ह्यांना एक एक करून सोडत सोडत असते मी.
उगं ती गोळी खाल्ली मग थोडी बसली आवला
हे बघ. ए मन्नीच्या पोरांनो काय लावलंय?
जाताल ग मासा लाट ना खाली गुघाण करताल.
<laughs> चला बाया लय झाला व्हिडिओ. चला आता बाय बाय करू. मनीची पोरं चांगली खेळायला लागले ती सध्या तर तुम्हाला बाय.
दोन बोल.
मला तर ना.